नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझे स्वामी या चॅनलवर. कशा आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा आणि स्वामी सेवा करत राहा. 26 तारखेला स्वामींची पुण्यतिथी आहे. पुण्यतिथीनिमित्त सगळीकडे सगळ्या केंद्रामध्ये गुरुचरित्राचं पारायण सुरू होत आहे. 20 तारखेपासून गुरुचरित्र सप्ताह सुरू होत आहे.
गुरुचरित्र सप्ताहामध्ये आवर्जून
सगळे स्वामी भक्त गुरुचरित्र पारायणाला बसणार आहेत, कारण की आपल्याला सारखी सारखी असली संधी मिळत नाही.
गुरुचरित्र करणार आहे म्हटल्यावर गुरुचरित्र पारायणाची मांडणी वेगळी आपल्याला करायला पाहिजे.
त्यामुळे गुरुचरित्र पारायण हे सर्वांनी आवर्जून करावं.
तर वेगळी मांडणी कशी करायची? तर एक चौरंग मी घेतलेला आहे. चौरंग ठेवण्या अगोदर त्याखाली एक स्वास्तिक काढायचं आहे, त्यावरती हळदी कुंकू आपल्याला टाकायचं आहे. आणि आपल्याकडे जर पिवळ्या कलरचं कापड असेल तर पिवळ्या कलरचं कापड चौरंगावर हातरून घ्यायचं आहे.
कुठलीही पूजा करत असताना सर्वात आधी गणपती बाप्पांची स्थापना करायला पाहिजे. सर्वात आधी गणपती बाप्पांची पूजा करायला पाहिजे. तर गुरुचरित्राच्या पारायणाच्या मांडणीमध्येही आपल्याला गणपती बाप्पांची स्थापना करायची आहे. गणपती बाप्पांची मूर्ती जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही सुपारीही ठेवू शकता. कुठल्याही गोष्टीसाठी अडून बसायचं नाही. जी काही म्हणजे आपली कारणं आहेत, ज्या गोष्टीमुळे आपण दुसरं काही करून आपण ती गोष्ट करू शकतोय, तर ती गोष्ट थांबवायची नाही किंवा ती कारणं देत बसायचं नाही. तर सर्वात आधी गणपती बाप्पांची स्थापना करायची आहे. गणपती बाप्पांची मूर्ती नसेल तर सुपारी ठेवा, तांदूळ ठेवा, तांदूळवर हळदी कुंकू टाका आणि त्यावर एक सुपारी ठेवायची आहे. सुपारी अगोदर थोडंसं पाणी घालून स्वच्छ करून घ्या आणि मग तिथे सुपारीला हळदी कुंकू अष्टगंध लावून गणपती बाप्पांची स्थापना करा. स्थापना करत असताना ओम गण गणपतये नमः अशा प्रकारे तुम्ही मंत्र म्हणत म्हणत गणपती बाप्पांची स्थापना करा. गणपती बाप्पाला एखादं फूल तुम्ही अर्पण करा. नंतर आपल्याला मंगल कलश ठेवायचा असतो पारायणामध्ये. मंगल कलश खूप महत्त्वाचा आहे. मंगल कलश मांडून आपण पूजा करायची आहे. काही ठिकाणी फक्त नारळ ठेवतात, पण मंगल कलश ठेवलेलं खूप शुभ असतं. मंगल कलश घरामध्ये तुम्ही भरून ठेवा 7 दिवसासाठी पारायणाच्या काळामध्ये. तर मंगल कलश कसा भरायचा? मंगल कलश भरत असताना सर्वात आधी पाण्यामध्ये हळदी कुंकू, थोडेसे तांदूळ, एक नाणं, सुपारी, फूल हे टाकायचं आहे आणि तांब्यावर तुम्हाला स्वास्तिक काढायचं आहे आणि हळदी कुंकवाची 5 बोटे तुम्ही त्यावर काढू शकता. तर अशा प्रकारे आपल्याला ते कळस भरायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला आंब्याची पाने किंवा विड्याची 5 पाने ठेवायची आहे आणि त्यावरती नारळ ठेवायचा आहे. जो तुम्ही गुरुचरित्र पारायणामध्ये नारळ वापरणार आहात तो नारळ घरामधला वापरलेला नसावा. नवीन नारळ तुम्ही आणा दुकानातून, किंवा घरामध्ये नारळ आहे पण तो कशासाठीच तुम्ही वापरला नाही किंवा ओटी वगैरे भरली आहे आणि तोच नारळ आहे, तर तसा नारळ तुम्ही पारायणाच्या पूजेमध्ये ठेवू नका. नवीन नारळ आणा आणि पूजेमध्ये ठेवा. तर अशा प्रकारे मंगल कलश आपल्याला गुरुचरित्र पारायणाला भरायचा असतो आणि तो 7 दिवस तसाच ठेवायचा आहे. त्या मंगल कलशाला हलवायचं नाही, त्याची जागा बदलायची नाही.
जर पाने 7 दिवसात सुकली तर ती काढून तुम्ही दुसरी त्यामध्ये टाकू शकता पाने.
कुछ भी कोणी अवे कटी जाय रहा मऊ
पण मंगल कलशाची जागा तुम्हाला हलवायची नाही किंवा वाचन झाल्यावर ते उचलायचं नाही. आणि ही पूजा मांडणी 7 दिवस तशीच ठेवायची आहे. ही पूजा मांडणी अजिबात हलवायची नाही. जेव्हा आपण 7व्या दिवशी उद्यापन करणार आहोत त्याच दिवशी आपल्याला ही मांडणी उचलायची आहे.
अरे 5 मिनट होने हवे आवरावरी तू की नाकनी पप्पा मना आवा कोण और बड़बड़ और आवरी लेके ना
नारळ ठेवल्यावर नारळाला पण हळदी कुंकू आपल्याला लावायचं आहे. आता झाली गणपतीची स्थापना, कलश स्थापन झाला. आता स्वामींचा जर तुमच्याकडे फोटो असेल तर तुम्ही स्वामींचा फोटो ठेवा. दत्त महाराजांचा फोटो असेल, दत्त महाराजांची मूर्ती असेल तर ते तुम्ही पूजेमध्ये ठेवा. दत्त महाराजांची मूर्ती किंवा फोटो असेल तर तो पूजेमध्ये ठेवा.
गाड़ी लीन चली।
जर दत्त महाराजांची मूर्ती फोटो नसेल तर तुम्ही स्वामींचा फोटो ठेवा. माझ्याकडे दत्त महाराजांची मूर्ती नाही किंवा फोटो नाही, तर त्यामुळे मी प्रत्येक पूजेमध्ये, सत्यनारायणाच्या पूजेमध्ये सुद्धा मी स्वामींचा फोटो ठेवते कधी कधी. तर स्वामींचा फोटो तुम्ही ठेवा. स्वामींचीच ही सगळी रूपं आहेत, तर स्वामींची मूर्ती किंवा स्वामींचा फोटो तुम्ही पूजेमध्ये ठेवा. जर तुम्ही मूर्ती ठेवली तर त्या मूर्तीचा तुम्ही रोज अभिषेक घालू शकता. आता आपण कलश हलवायचा नाही म्हणून मूर्ती पण हलवायची नाही असं काही नाही, फक्त मंगल कलश जागा बदलायची नाही. आपण मूर्तीला तुम्ही रोज अभिषेक घालायचा आहे. रोज जमत नसेल तर नका घालू, पण अभिषेक घालण्यासाठी ती मूर्ती तुम्ही खाली घेतली किंवा एखाद्या तामणामध्ये घेऊन अभिषेक घातला तरी चालतो. मूर्तीला अभिषेक घाला, रोज घाला अभिषेक. चांगल्याप्रमाणे षोडशोपचारे पूजा तुम्ही ही 7 दिवस स्वामींची करा. स्वामींना चंदन, अष्टगंध, हिना अत्तर हे सगळे लावून तुम्ही त्यांना स्थापन करा. रोजच्या रोज स्वामींना तुम्ही अंघोळ घाला. अखंड दिवा, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट या पारायणामध्ये मला वाटते की अखंड दिवा आपल्या घरामध्ये 7 दिवस तेवत राहिला पाहिजे. अखंड दिवा हा घरामध्ये आपल्या गुरुचरित्र पारायणाच्या वेळी असलाच पाहिजे. आणि अखंड दिवा तुम्ही काळजीपूर्वक आणि लक्षपूर्वक लावून तो 7 दिवस आपल्या घरामध्ये तेवत राहिला पाहिजे याची काळजी तुम्ही घ्या. आणि स्वामींसाठी खडी साखर तुम्हाला ठेवायची आहे. एवढीच मांडणी आपल्याला स्वामींची चौरंगावर करायची आहे किंवा पाटावर तुम्ही करा. आता दुसरी मांडणी आहे, समोर आपल्याला गुरुचरित्राचं ग्रंथ ठेवायचा आहे. वाचनासाठी आपण हातामध्ये गुरुचरित्राचा ग्रंथ धरून वाचन करायचं नाही. वाचन करण्यासाठी एक पाट घ्यायचा आहे, त्यावर पिवळं कापड अंथरा किंवा दुसऱ्या कोणत्याही कलरचं कापड अंथरा, काळं कापड अंथरू नका आणि त्यावर गुरुचरित्र ग्रंथ ठेवा. गुरुचरित्र ग्रंथाचीही पूजा करा. त्यालाही हळदी कुंकू अष्टगंध चंदन लावून त्यालाही त्याचीही पूजा करा. अक्षता वाहा, फुले वाहा. रोज वाचनाआधी ग्रंथाचीही पूजा करायची, त्यालाही धूप दीप दाखवायचा आहे. आणि वाचन झाल्यानंतर हे ग्रंथ आपल्याला झाकून एखाद्या कापडामध्ये झाकूनच ठेवायचं आहे. ग्रंथाची सुद्धा जागा आपल्याला हलवायची नाही. वाचन जोपर्यंत सुरू आहे तोपर्यंत हा ग्रंथ तिथेच असला पाहिजे. हा ग्रंथ हलवून आपण उचलून बाजूला ठेवायचा नाही. कापड जे आपण अंथरणार आहोत तर ते दुसरं कापड घ्या, त्यावरती अंथरून ठेवा.
आता गुरुचरित्राचे जे ग्रंथ आहे तर त्यासाठी आपल्याला एक सेपरेट पाठ पाहिजे. आता तिसरा पाठ जो आपल्याला लागणार आहे तर तो पाठ आहे गुरुचरित्र पारायण सुरू असताना ज्या घरामध्ये गुरुचरित्राचं पारायण सुरू असतं त्या घरामध्ये दत्त महाराज सूक्ष्म रूपाने वावरत असतात, सूक्ष्म रूपाने ते तेथे असतात. त्यामुळे आपल्याला दत्त महाराजांच्यासाठी सुद्धा एक पाठ सेपरेट मांडायचा आहे की ते आपले म्हणजे आपण जे गुरुचरित्र वाचतोय ते ऐकण्यासाठी ते प्रत्यक्ष तेथे हजर असतात. तर त्यासाठी आपल्याला त्यांना पण एक पाठ अंथरायचा आहे, सेपरेट पाठ एक आपल्याला त्यांच्यासाठी अंथरायचा आहे. तो पाठ ठेवला, त्या पाटावर आपल्याला आपल्याकडे जी नवीन साडी आहे किंवा नवीन एखादी शाल आहे किंवा नवीन एखादं काही जरी तुमच्याकडे एखादं जी वस्तू तुम्ही अंगावर घालणार आहात. आता महिला म्हटल्यावर आपण साडी वापरतो जास्तीत जास्त किंवा ड्रेसवरची एखादी ओढणी जी नवीन आहे ती तुम्ही वापरली नाही तर ती तुम्ही त्या पाटावर अंथरून ठेवा. त्याने काय होतं, दत्त महाराज स्वतः आपलं गुरुचरित्राचं पारायण ऐकण्यासाठी तिथे सूक्ष्म रूपाने हजर असतात. तर त्याची जी काही सगळी शक्ती आहे, जी काही ताकद आहे ती थोडी ना थोडी कुठे ना कुठे तरी ती ऊर्जा त्या कापडामध्ये आपल्याला त्या कापडामध्ये ते समाविष्ट असते. तर ते एवढं पवित्र कापड जर आपण अंगावर घेतलं तर आपल्यामध्ये पण ती ऊर्जा समाविष्ट होते, आपल्या शरीरामध्ये पण ती ऊर्जा येते. तर त्यामुळे एखादं चांगली साडी किंवा एखादं चांगलं कापड, ओढणी किंवा एखादी शाल ती तुम्हाला तिथे ठेवायची आहे. आणि कोणत्याही शुभ कार्याला जाताना कुठेही तुम्ही जात आहात शुभ कार्यासाठी तर ती तुम्ही वस्तू अंगावर घालून जावा किंवा एखादं रुमाल ठेवलं तरी पण चालतं, ती तुमच्या खिशात ठेवून तुम्ही बाहेर पडू शकता. म्हणजे स्वामी आपल्यासोबत आहे, दत्त महाराजांचा आशीर्वाद आपल्यासोबत आहे, तर कुठल्याही कामाला आपल्याला अडचणी येणार नाहीत. तर अशा प्रकारे जो आपण एक पाट मांडणार आहे दत्त महाराजांसाठी त्यांना बसण्यासाठी, तर त्यावर अशा प्रकारे नवीन कापड हातरून ठेवायचं आहे. तर एवढीच मांडणी आहे. सर्वात आधी अखंड दिवा लावायचा, दिवा लावून मग गणपती बाप्पांची स्थापना करायची, त्यानंतर मंगल कलश मांडायचा, त्यानंतर स्वामींची स्थापना करायची. प्रसादासाठी स्वामींना खडीसाखर ठेवायचा, रोजच्या रोज एखादं फळ स्वामींसाठी ठेवायचं. पारायण सुरू असताना आपण जे खाणार आहोत अन्न बिना कांदा लसूणचं, ते जे काही आपण खाणार आहोत ते स्वामींना नैवेद्य दाखवायचा. दोन्ही वेळेला तोच नैवेद्य जो आपण खाणार आहे तोच नैवेद्य स्वामींना दाखवायचा. एखादं फळ स्वामींना ठेवायचं.
दत्त महाराजांना. तर अशा प्रकारे गुरुचरित्राचं पारायण करायचं. अशा प्रकारे गुरुचरित्राची मांडणी आहे. खूप मोठी मांडणी आहे, खूप अवघड मांडणी आहे असं काहीच नाही. 10 मिनिटात ही मांडणी आपली आवरते. सगळ्या जर वस्तू आपण आदल्या दिवशी आवरून घेतल्या तर 10 मिनिटात आपली मांडणी आवरते. आदल्या दिवशी गाईला एक आणि दत्त महाराजांचे 4 श्वान आहेत, त्यांना आपण 4 पोळी आणि गाईला एक अशा प्रकारे 5 पोळी आपल्याला त्यांना नैवेद्य म्हणून ठेवायचा आहे.
उठे घणे उशीर लगवारी रानू, उशीर लगवारी, जरा लवकर आवचे व्हिडिओ. हा व्हिडिओ मत झाडणे नु कर, व्हिडिओ शूटिंग विटिंग जब फास्ट आवर के म्हणून तुम केपडी जरा उशीर थी जा, उशीर लगवारी तूने, लवकर आवचे वरी लवकर.
जर तुमच्याकडे गाई येत नसतील तर काय करायचं, आता श्वान पण जवळपास नाही किंवा गाई पण येत नाहीत, तर चांगल्या ठिकाणी एखाद्या झाडाखाली किंवा चांगल्या ठिकाणी तुम्ही ते एखाद्या कागदावर किंवा पेपरवर खाली ठेवून ते पेपर किंवा कागद त्यावरती पोळी ठेवून या, ते येऊन खाऊन जातील.
अजून कोणी आया होगा बाळका
आपण त्यांच्यासाठी नैवेद्य ठेवला, ते त्यातच आलं की ते कोण आता खाऊन जाते ते स्वामींची इच्छा.
फोटो बोल्यार कर मन मत कर.
तर अशा प्रकारे तुम्ही नैवेद्य ठेवा.
पण तू कधी आवारी
कुलदेवीचा पण आशीर्वाद घ्या. सर्वात आधी कुलदेवीला पण नमस्कार करा, तिचाही मान सन्मान करा आणि मग तुम्ही पारायणाला बसा.
बोलवी वाय कन केन जा, झंपर बिंपर काय मत कर.
केंद्रामध्ये पण काही काही लोकं जातात, केंद्रामध्ये पण नारळ खडीसाखर स्वामींना ठेवतात, स्वामींना अगोदर सांगतात आणि मग पारायणाला बसतात.
सकाळी मेहंदी जशी, हा पण मत के उच केपडी सकाळीच मेहंदी जशी काढीन हवे जशी काढवर री ती काढवा गी ती व्हिडिओ शूट वीट ती काही मत हवे मेहंदी जशी सकाळी
तर अशा प्रकारे साधी सोपी मांडणी आहे, खूप मोठी मांडणी नाही. तर पारायण हे सगळ्यांनी करावं.
पण पूछे पूछ मम्मीने पूछीन गी ती नुच केन तो नहीं हवे पूछ मत जा तू, पण झंपर इंपर मैं खोटी कोण बोलती, मेहंदी काढवाच गी करून केवरी मैं जान लवकर आव किपडी मैं तू नो किपडी.
पारायणामध्ये खूप ताकद आहे आणि प्रचंड अनुभव आपल्याला स्वामी पारायणामध्ये देत असतात. गुरुचरित्राचं पारायण करणं हे फक्त पुण्यवानांच्याच नशिबी असतं. जे स्वामींचे खरंच मनापासून भक्ती करतात त्यांच्याच नशिबात येतं की गुरुचरित्र त्यांना करायला मिळतं. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करा. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.